yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर खड्ड्यात दुचाकी गेल्याने दुचाकीच्या मागे बसलेली 52 वर्षीय महिला रस्त्यावर कोसळली होती आणि तिच्या डोक्याला मार लागून ती जखमी झाली होती. हा apghat दिनांक 11 march रोजी दुपारी घडला होता. तेव्हापासून या महिलेवर रुग्णालयात उपचार सुरू होते. रुग्णालयात उपचारादरम्यान 17 march रविवार रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटाला या महिलेचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात 18 march सोमवार रोजी रात्री 11 वाजून 57 मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरातून भुसावळकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर बजाज शोरूम आहे. फालकनगरजवळील बजाज शोरूमच्या समोर पडलेल्या खड्ड्यात दुचाकी गेली आणि दुचाकीच्या मागे बसलेल्या मीनाक्षी विजय पाटील वय 52 राहणार कळगाव तालुका जिल्हा जळगाव यांच्या डोक्याला दुखापत होऊन त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले व तेथून त्यांना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान रविवारी दिनांक 17 march रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटाला त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळे करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.